हॅलो, नमस्ते. मी रोज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काही सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझी जी आहे तिकडं दिवसाला सुरुवात ही झालेली आहे. मला वेळ झालेला आहे आज डब्याला, कारण की काय झालं माहिती का, उठली आज मी थोडंसं जे आहे ते लेट उठलेली आहे आणि त्यामुळे जे आहे तर मला डब्बा करायला थोडं लेट होणार आहे. त्यामुळे जे आहे ते मी अगोदर पटपट जे आहे ते डब्बा करून देत आहे. तर तुमचा दिवस जे आहे तो खूप छान आनंदी असा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज माझी आणखीन देवपूजा झालेली नाही आहे. मेन पॉईंट हा आहे, कारण की माझी आत्तापर्यंत देवपूजा जी आहे ते होऊन जाते, पण काय करणार. तर चला, अगोदर मी मस्त वांग्याची भाजी करून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते. अगोदरच मला आज खूप लेट होणार आहे. माझं पाणी चालू आहे. दोन्ही कामं जे आहेत, पूर्ण कामं जे आहेत एकत्र चालू आहेत माझे आज. कधी कधी काय होतं ना की खूप वैताग येऊन जातो, त्यामध्ये जे आहे तर उठावशी वाटत नाही. थोडासा उशीर आणि दिवसभराचा गोंधळ हे माझा आता चालू झालेला आहे. काय करणार, इकडं वांगी कट करून घेतली मी, भाजी करायची आहे. एक दिवस जरी थोडासा जरी लेट झाला ना तर माझा पूर्ण पूर्ण दिवस जे आहे तर खूप हे जातो, हार्ड जातो. म्हणजे काय होतं माहिती का, काम करायचं राहतंय आणि त्यानंतर मुलं असतात, मुलांचं पण आवरायचं असते. आणि मी जे आहे ते इकडं भाजीची तयारी चालू आहे माझी, भाजी करून द्यायची आहे, मिस्टरांचा डब्बा करायचा आहे. एक दिवस जरी म्हणलं ना मला उठायला उशीर झाला ना तर हेच प्रॉब्लेम येतो. तरी मी तसं कधीच लेट करत नाही, पण आज झालेला आहे. 6ला उठायच्या ऐवजी 6:30 झाले ते मला.
इकडं माझी जे आहे भाजी झालेली आहे. आता आता पीठ लावून घ्यायचं आहे मला. चला, तोपर्यंत मी जे आहे ते भाजी करून घेते. वांग्याची भाजी मी टाकलेली आहे. तोपर्यंत जोपर्यंत स्वयंपाक करत करत बाहेर किंवा घरात राऊंड मारत नाही, मिस्टर देवपूजा करत आहेत, कारण की त्यांना माहिती आहे आज तर हिचा खूप गोंधळ चालणार आहे आणि ही उशिरा उठलेली आहे, कारण की त्यांना माहीत होतं मला रात्री जे आहे तर खूप लेट झालं होतं झोपायला. नाहीतर मी असं जे आहे तर कधीच लेट उठत नाही. माझं कंटिन्यू जे आहे तर सकाळचं रुटीन म्हणते ना, तर तसं मी आता लेट करत नाही. होतं कधीतरी, चालायचं जिंदगी आहे, कधी लेट कधी लवकर असं आहे. मला थोडंसं जे आहे तर वांग्याच्या भाजीत पाणी घालायचं आहे. व नॉर्मली सुक्कं वांग्याची भाजी आवडते त्यांना, नाहीतर मग ते खाणारच नाही. थोडंसं जोपर्यंत बाहेर जात नाही तोपर्यंत मनाला शांती भेटत नाही. आले मी बाहेर, खूप छान वाटते मला बाहेर आल्यावर. आणि आज खूप छान अशी हवा सुटली, थंडीगार हवा आहे का. <laughs> मिरचीला मिरची लागली आहे. असा आहे माझा आजचा दिवस. तर चला तुम्ही व्हिडिओ पहा, मला खूप छान वाटायले, पण खूप वेळ झालेला आहे, डब्बा करायचा आहे आणि भाजी झालेली आहे, पण पोळ्या किंवा चपात्या लाटायच्या राहिलेल्या आहेत. मी जर का बाहेर बसू तर कधी होणार माझं ना, असं आहे ना, आहे की नाही. तर चला व्हिडिओ पूर्ण पहा. आणि गॅसला काय होते माहिती का, इकडून पूर्ण हवा लागते, त्यामुळे बी जे आहे ना तर कधी कधी बंद पडून जातो तो. चला अगोदर मी चपात्या करून घेते. भाजी झालेली आहे माझी. इकडे मी जे आहे त्या चपात्यासाठी आटा पण लावून घेतलेला आहे. किती बी घाई गडबड केली तर होऊन जातं, पटापट आवरलं ना पूर्ण होऊन जातं. आणि मला असं वाटतं की भाजी पण शिजलेली आहे, तर गॅस बंद करून घेऊ. चला अगोदर सगळ्यात अगोदर पटापट चपात्या लाटून घ्यायच्या आहेत मला, किंवा पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत, कारण की असं नाही जर का मी आता आवरलं खूप पडून. आणि आज घरात खूप सारा राडा पडला आहे. मांडीला भांडे लावायचे राहिलेले आहेत, नाहीतर माझं आतापर्यंत जे आहे तर ही एवढं हे खालचं जे आहे ते पॅसेज मांडीला लावून जातो, तर मग इथे थोडंसं मला पेस भेटतो फिरायला. आणि आज असं झालं की मलाच लेट झाला आणि त्यात बाकी सगळेच कामं राहिलेत. कधी व्हायची आज कामं मलाच नाही माहिती आहे. असं आहे, कसं आहे ना जिंदगी, थोडंसं जरी आपण आळस केला तर ते आपल्यालाच शेवटी भोगायला लागते म्हणल्यासारखे. नाही तर मोबाईल हातामध्ये असला की काहीच होत नाही, काहीच काहीच काम होत नाही. चला, आणि माझा जे आहे ते स्वयंपाक झालेला आहे. मिस्टर पण गेलेले आहेत बघा, मिस्टर आत्ताच गेलेले आहेत, त्यांचा डब्बा भरून दिला. आणि आता माझं बाकीचं काम, इकडे बाळाची हालचाल सुरू झालेली आहे. उठवलं आता, आणखीन उठलेली नाही आहे ती.
आणि खालचं म्हणतात आवरायचंच राहिलेलं आहे. खूप सारा राडा पडलेला आहे. काय करणार, आजचा दिवस माझा खूप हे आहे आणि घाम आलेला आहे मला. मी घेतले दार लावून आता. गरम खूप व्हायला लागलेलं आहे हो, काय करणार, गरमीच तशी होती. आणि चेहरा पुसला की लाल होऊन चालला माझा पूर्ण. काय झाले काही समजतच नाही, सगळं असं लालच होऊन जातो गरमीमुळे. मला असं वाटते पूर्ण हे व्हायला लागलेले. तर असा आहे माझा आजचा दिवस. तर व्हिडिओ जर का आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कसं वाटतं ते सध्या सांगा, कारण की आज जे आहे तर मला टाईम नाही भेटणार आहे, कारण खूप काम राहिलेलं आहे. खालचं आवरायचं आहे. आता मी तुम्हाला ते तर नाही दाखवू शकत, कारण की एवढं आवरायला मला जे आहे तर अर्धा ते एक तास निघून जाईल. पण आणखीन फ्रीज इकडचं आवरायचं राहिलेलं आहे, खूप सारं काम आहे आज. तर सगळ्यात महत्त्वाचं, आवडत जर का असेल तर नक्कीच लाईक करत जावा. आणि इकडं माझं बाळ जे आहे ते झोपलेलं आहे. आणि मी अगोदर जे आहे आता कुठंतरी थोडंसं 1-2 मिनटं जे आहे ना थोडी शांत बसून घेणार आहे. काय झालं माहिती का, रोज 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 तेच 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 कामं आणि मग त्यानंतर जे आहे तर स्वतःला थोडासा सध्या असा भेटत नाही की निवांत मी आपण बसून राहावं किंवा फक्त आणि फक्त आपल्याच स्वतःचं करावं, असं नाही होत. असंच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि परत एकदा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.